मी विंग्रो शेतकरी मार्केटचा ऑर्गनायझर विजय. मी ह्या ठिकाणी पालेगावमध्ये आल्यानंतर मी जागेचा सर्वे केला. त्यावेळेस मला इथं लोकांची समस्या कळली की इथं पालेभाज्या एकदम व्यवस्थित येत नाही आहे. मी इथं दु दोन तीन दुकानामध्ये गेलो तर मला मार्केटमध्ये बघितल्यानंतर इथं पालेभाजी, फ्रूट हे थोडे ना ड म्हणजे क्वालिटी व्यवस्थित वाटत नव्हती. फ्रूट वगैरे रेट पण जास्त होते. नंतर मी आजी दादांकडे गेलो, दादांनी संपर्क साधला. दादांना भेटल्यानंतर दादांना आमचं दा सांगितल्यानंतर आम्ही अशा अशा पद्धतीने शेतकरी आठवडे मार्केट करतो, तुम्ही आम्हाला एक संधी द्या. दादांना बोलल्यानंतर दादांनी पहिल्या भेटीमध्ये मला जागा उपलब्ध करून दिली आणि इथल्या जे आहेत लोक त्यांच्यासाठी शेतकऱ्यांचा माल डायरेक्ट ग्राहकापर्यंत पोहोचावी यासाठी दादांनी आम्हाला मदत केली. मी दादांचा आणि पूनमताईंचा आमच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीने मनापासून आभार मानतो.